नमस्कार, मी डॉक्टर सतीश वसंत शिंदाडकर. आज आपण मसाज कोणी करावा आणि कोणी करू नये याविषयी चर्चा करणार आहोत. आयुर्वेदाने अभ्यंग म्हणजेच मसाज सर्वांनीच करावा असं सांगितलं आहे. प्रामुख्याने वातव्याधी, वातदोष प्रधान व्याधी, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र या धातूंच्या संबंधित व्याधी, वात प्रकृती, शिशिर ऋतू याच्यामध्ये याचा आवर्जून उपयोग करावा असं आयुर्वेद सांगते. सर्वच वयाच्या रुग्णांमध्ये ही चिकित्सा करता येते. केवळ रुग्णच नव्हे तर स्वस्थ व्यक्तींनी स्वस्थ राहण्यासाठी मसाज करावी. प्रामुख्याने ज्या लोकांची नोकरी बाहेरगावी आहे आणि ज्यांना रोजचे अपडाऊन करावे लागते, जे व्यक्ती शिफ्ट ड्युटी करतात, जे व्यक्ती केवळ रात्रपाळी करतात किंवा ज्यांना मानसिक शारीरिक कामांचा अतिरिक्त ताण आहे, ज्यांना आपले शरीर बांधेसूद असावे अशी इच्छा आहे, जे नेहमी दुचाकी वाहनांवरून विशेषतः खड्डे असणाऱ्या रस्त्यांवरून प्रवास करतात, जे कामगार ओझी वाहतात, जे व्यक्ती नेहमी क्रीडा प्रकार म्हणजेच खेळाडू आहेत जसे क्रिकेट, फुटबॉल, कबड्डी अशा सर्वांनी संपूर्ण शरीराचा मसाज करणं अत्यंत गरजेचं असतं. मसाज कोणी करू नये यात प्रामुख्याने ज्यांना कफाचे विकार आहेत, ज्यांनी नुकतंच पंचकर्मातील वमन किंवा विरेचन घेतलेलं आहे, ज्यांना अजीर्ण झालेला आहे, तसेच ताप असताना मसाज करू नये. स्त्रियांच्या बाबतीत विचार केल्यास मासिक पाळी असताना मसाज वर्ज्य आहे. अशा पद्धतीने स्वस्थ व्यक्तींनी आठवड्यातून दोन वेळा तरी मसाज करावा आणि ज्यांना ही चिकित्सा करू नये असे सांगितले आहे त्यांनी त्या लक्षणांमध्ये किंवा त्या आजारांमध्ये मसाज करू नये. नमस्कार.